चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये राज्यातल्या शाळांना विविध प्रकारचे उपक्रम राबवायचे आहे. त्या संदर्भातील राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीसचं एक महत्त्वाचं पत्र आज आपण जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शाळांच्या संदर्भात एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला जर आपण सबस्क्राईब्स केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब्स करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. पत्राचा विषय आहे सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये चौदा जानेवारी व्यवसाय मार्गदर्शन दिनानिमित्त व्यवसाय मार्गदर्शन सप्ताह राबविण्याबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयान्वये इयत्ता नववी ते इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांना व्यवसायाच्या विविध संधी व कोर्सेसची माहिती व्हावी म्हणून राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमाच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात प्रतिवर्षी चौदा जानेवारी हा दिवस व्यवसाय मार्गदर्शन दिवस म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार तेवीस व राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीसमध्ये विद्यार्थ्यांना व्यवसाय मार्गदर्शन करण्याबाबतचे महत्त्व अधोरेखित केले आहे. यासाठी इयत्ता नववी ते बारावीचे वर्ग असणाऱ्या शाळांना व्यवसाय मार्गदर्शन दिनाच्या औचित्यानुसार यासंबंधी लाभ मिळावा म्हणून दिनांक चौदा जानेवारी ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत सप्ताह साजरा करण्यात येत आहे. हा सप्ताह साजरा करण्यासाठी आपल्या जिल्ह्यातील शाळांमध्ये खालील नियोजनानुसार कार्यक्रम राबविण्यात येण्यासंबंधी सूचना देण्यात याव्यात. उपक्रम आयोजनाचा दिनांक आणि घ्यावयाचा उपक्रम आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस करिअरच्या विविध क्षेत्रातील तज्ज्ञांच्या मदतीने करिअरविषयक मार्गदर्शन सत्राचं आयोजन करणं. पंधरा जानेवारी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांना आमंत्रण देऊन मार्गदर्शन सत्राचे आयोजन करणे. सोळा जानेवारी यशस्वी व्यावसायिकास विद्यालयात आमंत्रित करून यशस्वी व्यवसायाचा मंत्र या विषयावर मार्गदर्शन सत्राचं आयोजन करावं. सतरा जानेवारी उद्योग कारखाना, लघु उद्योग, ग्रामीण उद्योग केंद्रास भेटीचे आयोजन करून विद्यार्थ्यांकडून सविस्तर अहवाल लेखन करून घ्यावे.
एकोणवीस जानेवारी सर्व पालक विद्यार्थ्यांना माय करिअर ॲडवायझर ॲप, तमन्ना चाचणी व करिअर कार्ड्सबाबत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांच्याकडून मार्गदर्शन उपलब्ध करण्यासाठी नियोजन करावे. वीस जानेवारी फेब्रुवारी महिन्यापासून सुरू होणाऱ्या बोर्ड परीक्षेच्या पार्श्वभूमीवर प्रस्तुत परिषदेमार्फत पंचवीस ते सत्तावीस नोव्हेंबर या कालावधीत आयोजित करण्यात आलेल्या व परिषदेच्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध ताणतणाव व्यवस्थापन वेबिनारबाबत विद्यार्थी व पालकांना माहिती द्यावी व उपलब्ध वेळेनुसार त्याचा लाभ घेण्यास प्रेरित करावे. मानसशास्त्रज्ञ तज्ज्ञांचं व्याख्यान आयोजित करावं. दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस करिअर मेळाव्याचे आयोजन करणे. यासाठी परिसरातील उद्योजक, कंपनी, कारखाने येथील व्यवस्थापक यांना बोलावून त्यांच्याकडे असणारी रिक्त पदे, आवश्यक शैक्षणिक अर्हता, देण्यात येणारे वेतन याबाबत विद्यार्थ्यांना माहिती द्यावी. उपरोक्त संदर्भानुसार सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमांच्या इयत्ता नववी ते बारावीचे वर्ग असणाऱ्या सर्व शाळांमध्ये समुपदेशन केंद्र स्थापन करण्याचे सूचित करण्यात आले आहे. याबाबत आपल्या कार्यक्षेत्रातील संबंधित शाळांमध्ये केंद्र स्थापन झाले आहेत याबाबत खात्री करावी. सदर सप्ताह या केंद्राच्या समन्वयाने राबविण्यासाठी सूचित करण्यात यावे. या कालावधीत सर्व आपल्या अधीनस्थ सर्व पर्यवेक्षीय अधिकारी यांच्या शाळा भेटीचे नियोजन करून जिल्ह्यातील इयत्ता नववी ते बारावीच्या जास्तीत जास्त शाळांना भेटी देण्यात याव्यात. या भेटीबाबतचा अहवाल गुगल लिंकद्वारे संकलित करण्यात येणार आहे, असं माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. दिनांक चौदा जानेवारी ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये शाळांना विविध प्रकारचे उपक्रम हे घ्यावयाचे आहे. व्यवसाय मार्गदर्शन सप्ताहाच्या निमित्तानं हे एक महत्त्वाचं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.